हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत, ज्यामध्ये 2059 मंडळ आहेत की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे, त्यामुळे 65 मिलीमीटरची अट आम्ही ठेवलेली नाही. जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्या. सरलेले वर्ष हे शेतीसाठी निराशाजनक ठरले. शेतमालाचे विक्रमी उत्पादन झालेले असून मात्र बहुतांश पिकांना हमीभावापेक्षा कमी दर मिळालेला आहे. कारखान्यांची स्पर्धा साखरेच्या मुळावरती. कोट्यावधीपेक्षा अतिरिक्त साखर बाजारामध्ये दाखल झालेली आहे. कमी दराने विक्री होत आहे. ग्रीसमध्ये शेतकरी आंदोलनाचा भडका उडालेला असून प्रमुख महामार्ग सुद्धा बंद करण्यात आलेले आहे. टाचकटींमुळे सलून कारागीर PM Vishwakarma योजनेपासून वंचित आहे. PM Vishwakarma salon कारागिरांना टूलकिट मिळेना, प्रशिक्षित कारागीर वंचित आहे. उद्दिष्टपूर्ती होणार तरी कशी? राज्यामध्ये यंदा केवळ 2.80 लाख घरकुलांचे काम पूर्ण आहे, अन्यथा उद्दिष्टपूर्ती ही कागदावरतीच राहणार. आता शेतकरी होणार अधिक स्मार्ट आणि सुरक्षित. 2321 मंडळामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र कार्यान्वित होणार. अपघातग्रस्त विद्यार्थ्यांसाठी 2.91 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना अपघातग्रस्तांना आर्थिक मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यभरातील 224 प्रस्ताव निकाली निघणार. 10पैकी 8 शेअर्सने दिले खराब रिटर्न्स. 79% शेअर्समधील गुंतवणुकीतून मिळाला नाही अपेक्षित नफा. रिस्क घेऊन सुद्धा खिशात फार काही पैसे आलेच नाहीत. गेल्या 5 वर्षातील ठरली सर्वात वाईट कामगिरी. फक्त मजबूत कंपन्यांनीच भरमसाठ पैसा दिला. शिक्षक पदभरतीची जबाबदारी आता राज्य परीक्षा परिषदेकडे. सरकारने काढला GR. संपूर्ण प्रक्रिया सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना विविध सवलतीचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. देवगाव येथे विहिरीमध्ये पडलेल्या नीलगाईच्या रेस्क्यूचा थरार. वनविभागाची तत्परता. 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर नीलगाय सुखरूप बाहेर काढण्यात आले. रब्बी पेरणी 85%वरती, पीक कर्ज वाटप 13%वरती. पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी केली जाते. रब्बी हंगामातील पेरणी ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. कर्जासाठी शेतकरी बँकेच्या दारामध्ये चकरा मारल्याचे चित्र दिसून येत आहे.
विकासाच्या नावाखाली पोरझिरा ग्रामपंचायतीमध्ये 67 लाख रुपयांचा अपहार. कोणतेही साहित्य खरेदी न करता सरपंच तसेच अधिकाऱ्यांनी संगनमताने लाटला निधी. गरज गहू ज्वारीची आणि जास्त मिळतोय तांदूळ. धान्य वितरण व्यवस्थेतील विसंगतीमुळे तांदळाची विक्री केली जाते. मिळणारा तांदूळ हा निकृष्ट दर्जाचा असून मात्र तांदळाऐवजी गहू किंवा ज्वारी देण्याची मागणी केली जाते. मिल क्वालिटी सोयाबीनच्या दरामध्ये तेजी दिसून येते. आगामी काळामध्ये दरवाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. सोयाबीनला कुठे किती दर मिळाला याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. कारंजामध्ये प्रति क्विंटल 4790 रुपयांचा दर मिळाला. तसेच वाशिम बाजार समितीमध्ये 4755, मंगरुळपीर बाजार समितीमध्ये 4755 तर रिसोड बाजार समितीमध्ये 4630 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालेला आहे. अडवाडी परिसरातील शेतकरी अतिवृष्टी तसेच अनुदानापासून वंचित आहे. याद्या नेमक्या कोणत्या निकषावरती बनवल्या आहे? कारण 80% नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार होती. नव्याने KYC व आधार सीडिंगची अट घालण्यात आलेली आहे. कांद्याच्या रोपावरती अज्ञातांकडून विष फवारणी करण्यात आली. खामखेड्यातील शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेले असून 2 किलो कांद्याची रोपे पूर्णतः जळून नष्ट झालेली आहे. एवढा हमीभाव केंद्रावरती 220 क्विंटल सोयाबीन प्रतवारी अभावी परत करण्यात आली. पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. मका 2400 रुपये तर सोयाबीन 5328 रुपये प्रति क्विंटल या आधारभूत किमतीप्रमाणे खरेदी केली जात आहे. शहराकडे धावण्याची आता गरज नाही, आता गावामध्येच उपचार मिळणार. प्राथमिक आरोग्य केंद्र देखील योजनेमध्ये केला समावेश. रुग्णांना घेता येणार उपचारांचा लाभ. अनुदानासाठी दुधाची कॅन फेकून आंदोलन करण्यात आले. किसान आर्मी व वाठार आर्मीचे नेते प्रफुल्ल कदम यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी हजारो पशुपालक तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांनी सांगोला तहसील कार्यालयासमोर आपली दुधाची मोकळी कॅन टाकून लक्षवेधी आंदोलन केलेले आहे. लाडसावंगी परिसरामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे. महसूल विभागाकडील पीक आणेवारी व नुकसान अंदाजी सर्व माहिती वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात आलेली असून खरीपामधील सर्वच पिके हे नुकसान भरपाईस पात्र ठरलेले आहेत. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रेशनचा माल काळ्या बाजारामध्ये विकला. होळे येथील स्वस्त धान्य दुकानाची अनामत जप्त करण्यात आली. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांची कारवाई करण्यात आलेली असून 5,000चा दंड. गेवराईमध्ये उद्यापासून राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन. मठाधिपती शिवाजी महाराज, चेअरमन बाबुराव बोत्रे यांची उपस्थिती. सोयाबीन मूग उडीद नोंदणीस 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी आणि तांत्रिक कारणाचा विचार करून घेतलाय निर्णय. 31 डिसेंबर 2025 पर्यंत होती ही मुदत. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन अभावी हमीभाव केंद्र ही रिकामीच आहे. उशिरा केंद्र सुरू झाल्याचा फटका बसतोय. सोयाबीन खरेदीला जिल्हाभरामध्ये शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळतोय. 1,12,000 क्विंटल सोयाबीनची आतापर्यंत खरेदी केली.
बँकेमध्ये कशाला दिवस आता घालवायचा, जनसमर्थवरती करा पीक कर्जासाठी अर्ज. केंद्र सरकारने सुलभ केली पीक कर्ज प्रक्रिया, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार कर्जाची रक्कम. भारज बुद्रुक परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा हैदोस, पिकांचे मोठे नुकसान होते. प्राण्यांचा बंदोबस्त न झाल्यास आंदोलनाचा सुद्धा इशारा यावेळी देण्यात आला. पवनचक्की प्रकल्पाच्या वाहनांनी गेले 3 जीव, उपकेंद्रामधून अज्ञातांची जाळपोळ होते. 1.5 महिन्यामध्ये कडकनाथवाडी येथे दुसरी घटना. संतप्त ग्रामस्थांनी रात्री उशिरापर्यंत घटनास्थळीच दिला ठिय्या. कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया ही 16 जानेवारीपर्यंत सुरू राहणार. कापूस महामंडळाची हायकोर्टामध्ये ग्वाही, 31 डिसेंबरला बंद होणार नाही. शेतकऱ्यांचा जीवन संपवण्याचा ग्राफ हा वाढतच चाललेला आहे. शेतकरी जीवन संपवत नव्हे तर ही आसमानी तसेच सुलतानी संकटांना बळी जात आहे. मोथाने गाठला 100% आयुष्यमान कार्डचा टप्पा, आरोग्य सेवांसाठी झाली मोठी उपलब्धी. चिखलदरा जिल्ह्यामध्ये मोथा ग्रामपंचायतीचा डंका. अमरावती जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोगाचा अहवाल कंपनीला परतावा केव्हा मिळणार, शेतकऱ्यांचा सवाल. बाधित खरीपाचा पीक विमा देण्याची मागणी केली जाते. या पीक विमा योजनेमध्ये आता पीक कापणी प्रयोग हा एकमेव निकष असताना टाळाटाळ होत आहे. हंगामामध्ये सुद्धा नगदी पिके घेण्याचा कल वाढलेला असून 4500 शेतकरी कर्जासाठी रांगेमध्ये. मक्का हरभऱ्याचा वाढलाय पेरा. गडचिरोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा नगदी पिकांच्या लागवडीकडे विशेष भर वाढलेला आहे. जिल्हा सहकारी बँकेचा शेतकऱ्यांना मदतीचा हात. भक्कम होणार. प्राथमिक शिक्षक अंगणवाडीमध्ये शिकवणार. आठवड्यामधून एक दिवस चिमुकल्यांसाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी. धानाचे भाव हे 200 रुपयांनी घसरलेले असून शेतकरी चिंतेमध्ये सापडले. ओलाव्याच्या नावाखाली 2 किलोची सर्रास कपात होते. आगामी काळामध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक संकट अधिक तीव्र होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. 29,555 विद्यार्थ्यांना ओळख कधी मिळणार? शाळांची उदासीनता दिसून येत आहे. एक राष्ट्र एक विद्यार्थी ओळख, शाळांकडून प्रतिसादच मिळेना. ऑनलाईन धान नोंदणीसाठी पैशांची वसुली केली जाते. शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असून मौदा तालुक्यातील प्रकार शासकीय हमीभाव धान खरेदी योजना. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये ठणठणाट, 2000ची भाऊबीज भेट आलीच नाही. अंगणवाडी सेविका मदतनीसांमध्ये नाराजी व्यक्त होते. दिवाळीच्या तोंडावरती घोषणा केली, मात्र अंमलबजावणी होतच नाही. दुर्बल घटकांसाठी स्मार्ट सौर योजना, 1 किलोवॅट सौर प्रकल्पावरती 95% अनुदान मिळते. 1 जानेवारीपासून कामकाजाला मिळणार गती. कापसाच्या 1.5 लाख नोंदी, 87,000 शेतकऱ्यांना विक्रीची मान्यता देण्यात आली. उरला केवळ एक दिवस, 3 लाख शेतकरी प्रतीक्षेमध्ये. 31 डिसेंबरच्या अंतिम मुदतीने गोंधळ. सिंचन योजनेची यंत्रे वापराविना पडूनच आहे. कोट्यावधी रुपयांची मशिनरी वापराआधीच कालबाह्य झाली. परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होते. 2019 मध्ये झाली होती खरेदी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बँक खातेदार व वारस शोधून 4 कोटींची रक्कम परत करण्यात आली. जिल्हा प्रशासन व बँकांची संयुक्त मोहीम. आणखी कोट्यावधी रुपयांची रक्कम आहे पडून जनजागृती सुरू. 58,020 ग्राहकांनी बदलले ऑनलाईन नाव. 10,428 ग्राहकांनी ऑनलाईन भार वाढवून घेतला.
गव्याचा धुमाकूळ, मंदूर येथे ऊसतोड मजुरांवरती हल्ला करण्यात आला. शिराळा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, तातडीने गव्याच्या बंदोबस्ताची मागणी केली जाते. अद्रकी खुर्दाचा ओढा हा कोरडाच असून रब्बी धोक्यामध्ये सापडला. धोम बलकवडी कालव्याला पाणी सोडण्याची मागणी केली जाते. कायम वाहणारा ओढा कोरडा पडल्याने डोळ्यामध्ये पाणी आले. 30 एकरामधील हळदीमधून 11.5 लाख रुपयांचे उत्पन्न घेतले. कवठेतील प्रगतशील शेतकरी लालासाहेब पाटील यांची यशोगाथा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बँक खातेदार व वारस शोधून 4 कोटी रुपयांची रक्कम परत केली. जिल्हा प्रशासन व बँकांची संयुक्त मोहीम. आणखी कोट्यावधी रुपयांची रक्कम आहे पडून जनजागृती सुरू. मागील वर्षी रडवले, यंदा तरी कांद्याचा बफर साठा नको, उत्पादक शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. आर्थिक नुकसान. खर्डा परिसरामध्ये रानडुकरांचा धुडगूस, 20-25 एकर ज्वारीचे केले मोठे नुकसान. वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी केली जाते, कारण सद्यस्थितीमध्ये ज्वारी पीक हे कणीस धरण्याच्या अवस्थेमध्ये असताना रानडुकरांनी चावे घेत मोठे नुकसान केलेले आहे. चक्की कंपनीच्या बेफिक्रीचा बळी, ग्रामस्थांचा उद्रेक, 2 तरुणांचे प्राण गेले. ग्रामस्थांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होते, वाहने जाळली. लाडक्या बहिणींची पशुपालनामधून धवल क्रांती, खानपूर चित्ता येथील महिला बनल्या आत्मनिर्भर, शासनाची मिळाली साथ. परिसरामध्ये 72,000 हेक्टरवरती रब्बी पेरणी करण्यात आली. कमी खर्चाच्या मक्का हरभऱ्याला शेतकऱ्यांकडून पसंती मिळते. मुबलक पाणी अवेलेबल आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 116 गावांची निवड करण्यात आली. शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी नियोजन करावे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडून मागणी करण्यात आली. करमाळा तालुक्यातील शेतकरी भरपाईपासून वंचितच आहे. 15 दिवसांमध्ये निधी जमा करण्याची मागणी केली जाते. रास्ता रोकोचा सुद्धा शेतकऱ्यांकडून इशारा देण्यात आलेला आहे. बचत गटाचे 6 कोटींचे अनुदान थकले असून शालेय पोषण आहार 44 बचत गटांचा यामध्ये समावेश आहे. बचत गट संख्या 44 असून 6 कोटी रुपयांचे थकले अनुदान. बचत गटाचे आर्थिक गणितच बिघडले. आता मोफत उपचारासाठी आयुष्यमान कार्ड काढणे झाले सोपे, कारण आता या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार मोफत उपचार. सकट कर्जमाफी हाच एक रामबाण उपाय आहे. लागवड उत्पादन खर्च परवडत नसल्याने कर्ज घेण्याची वेळ, पुनर्गठन योजना फारसच. उत्पादकांसाठी 2025 वर्ष तोट्याचे आहे. केंद्र सरकारचा हस्तक्षेप नडला. बफर स्टॉकच्या नावाखाली भाव दाबल्याचा आरोप होतोय. उत्पादन खर्चापेक्षा कमी दर, शेतकरी अडचणीमध्ये सापडले. दालमिया कारखाना की प्रदूषणाचा भस्मासूर, कासारी नदीसह पिके राखेखाली, प्रशासनाच्या सुस्तपणाने जनतेचा जीव धोक्यामध्ये सापडला. जिल्हा बँकेला RBIचा झटका बसलेला असून कर्ज व्यवहारातील नियमभंगाबद्दल बँका, फायनान्स कंपन्यांना लाखोचा दंड बसत आहे. बँकिंग व कर्ज व्यवहारातील नियमभंग उघड झालेले आहे. जपानला मागे टाकत भारत बनला जगामधील चौथी मोठी अर्थव्यवस्था, रोजगार निर्मितीचे महत्त्व. घरगुती गॅस अनुदानाच्या सूत्रामध्ये बदल होण्याचे संकेत दिसून येत आहे, कारण अमेरिकेमधून होणारी आयात ठरणार निमित्त सर्वसामान्यावरती काय परिणाम होणार हे नवीन वर्षामध्ये समजणार.
कलमांसह कडधान्यासाठी पोषक वातावरण, बागायतदारांमध्ये आनंदाचे वातावरण असून थंडीमध्ये सातत्य राहिल्यास चांगले उत्पादन होणार, शेतकऱ्यांकडून विश्वास व्यक्त. भारताची तांदूळ उत्पादनामध्ये जागतिक भरारी. पंजाब, हरियाणामध्ये भूजल पातळी घटल्याने बळीराजा मात्र संकटामध्ये सापडलेला आहे. शिक्षक भरतीची संपूर्ण सूत्रे राज्य परीक्षा परिषदेकडे शालेय शिक्षण विभागाचा अध्यादेश जारी करण्यात आला. पवित्र पोर्टलवरील भरती कामकाजामध्ये बदल. एक खरीददारांचे 522 कोटी रुपये अडकले, 270 कोटी रुपये वसूल करण्यामध्ये माहेराला यश. रिक्त शिक्षकांचे समायोजन वेळेमध्ये न झाल्यास मान्यता रद्द होणार. दिव्यांग विशेष शाळांमधील समायोजनासाठी नवीन कार्यपद्धती जारी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.